परिषद ही भाजपसाठी अत्यंत महत्त्वाची बनली आहे. सोलापूरमध्ये लोकसभा त्याचबरोबर विधानसभेत देखील भाजपला मोठा झटका बसला. फडणवीसांचे निकटवर्तीय राम सातपुते यांना देखील पराभवाचा सामना करावा लागला आणि आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये मोठा गोंधळ पाहायला मिळतोय. गटबाजीचं राजकारण सुरू झाले, तर तिकडे महाविकास आघाडीत देखील सावळा गोंधळ आहे. पाहूयात त्या संदर्भातला हा रिपोर्ट.
सोलापुरात भाजपला गटबाजीचं आव्हान. सोलापुरात अजित पवार गट गळती रोखणार. महाविकास आघाडीचं एकीचं बळ की सावळा गोंधळ? सोलापुरात महायुती एकत्र लढणार का आणि विधानसभा निवडणुकीप्रमाणे महाविकास आघाडीत सावळा गोंधळ कायम राहणार का याची चर्चा सध्या जोर धरते. सोलापूर झेडपीची निवडणूक जसजशी जवळ येते तसतशा सोलापूर जिल्ह्यात राजकीय हालचाली वाढू लागल्या. अक्कलकोटचे भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टींनी शिंदे गटासोबत युती न करता स्वबळावर लढण्याचे संकेत दिले आणि यामुळेच भाजपच्या आतल्या गटबाजीचं चित्र समोर आलंय. दुसरीकडे मोहोळ मतदारसंघात अजित पवार गटात मोठी गळती होण्याची शक्यता आहे. माजी आमदार राजन पाटील आणि यशवंत माने यांनी भाजपसोबत जाण्याचे संकेत दिले आहेत.
विचार स्पष्ट आहे सोलापूर जिल्ह्याच्या बाबतीमध्ये. या जिल्ह्यात काय करायचं आहे हेही त्यांचं स्पष्ट आहे. तुम्ही मोहिते पाटील घराण्यातले जे बाळदादा आहेत, मोहिते पाटील, बाळदादा मोहिते पाटील, तर ते त्या भागातले जुने जाणते आणि ते जे सांगतील त्या पद्धतीनं जिल्ह्याची दिशा ठरते असं आपण काही वर्षांपासून पाहतोय. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली होती की भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना आम्ही बाजूला ठेवलं आहे आणि आमचं सगळा परिवार हा धैर्यशील मोहिते पाटील यांच्या सोबतीला असेल, कारण माढ्यामधून त्यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची उमेदवारी मिळाली होती. तर तेच बाळदादा आत्ता गेल्या आठवड्यामध्ये असं बोलले की आत्ता आम्ही रणजित सिंहाच्या पाठीमागं उभा राहणार. म्हणजे लोकसभा निवडणुकीला वेगळी भूमिका आणि आत्ता वेगळी भूमिका, आणि आम्ही माळशिरसमधल्या सगळ्या जागा भाजपच्या चिन्हावर लढणार असं त्यांनी स्पष्ट केलं. मग प्रश्न असा येतो की राम सातपुते भाजपचे माजी आमदार यांचं काय होणार? तर या प्रश्नाचं उत्तर सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांनी कालच दिलेलं आहे.
दक्षिण सोलापुरात काँग्रेसला खिंडार पडण्याची शक्यता आहे. भाजप आमदार सुभाष देशमुखांचे विरोधक काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने हे आता भाजपत जाण्याची शक्यता वर्तवली जाते.
व्यक्ती सापेक्ष गट तिथं महत्त्वाचा ठरतो. जसं आपल्याला मोहिते पाटील हाच पक्ष माळशिरस तालुक्यामध्ये, राजन पाटील ठरवतील तेच इतके वर्ष मोहोळमध्ये चालायचं, माढ्यामध्ये बबनदादा, म्हणजे साधारणतः विद्यमान तिथला आमदार असतो तो जरा अधिक ॲग्रेसिव्ह असतो. माझ्या माहितीप्रमाणे 68 जिल्हा परिषद जागा आणि 138 गण जागांसाठी ही निवडणूक होईल आणि जो तो आमदार आणि माजी आमदार यांच्यामध्ये ही स्पर्धा होईल. गेल्या काही दिवसामध्ये सोलापूर जिल्ह्याचं जे राजकारण आहे ते भाजपमय होत चालल्याचं एक चित्र निर्माण केलं जात आहे. आता ते कृती झाल्याशिवाय आपण त्याला ते भाजपमय झालंय का नाही हे सांगणं जरा घाईचं ठरेल. परंतु जे बघतो आपण, जे दिग्गज नेते जे विरोधी गटामध्ये आहेत सध्या, काँग्रेसमध्ये असतील, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असतील, शिवसेनेमध्ये असतील, ती सारी मंडळी भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात येताना दिसत आहेत किंवा त्यांना आणलं जात आहे.
दुसरीकडे पंढरपुरात प्रशांत परिचारक गट विरुद्ध आमदार अभिजित पाटील गट असा सामना जिल्हा परिषद निवडणुकीत होईल. मंगळवेढ्यात आमदार समाधान आवताडे विरुद्ध परिचारक गट काही ठिकाणी एकत्र लढण्याची शक्यता आहे. सांगोल्यात महायुती विरुद्ध शेकाप असा सामना होईल. माळशिरस तालुक्यात मोहिते पाटील विरुद्ध भाजपचे राम सातपुते असा थेट सामना होईल. माढा तालुक्यात माजी आमदार बबन शिंदे विरुद्ध आमदार अभिजित पाटील अशी लढत होईल. करमाळ्यात मात्र तिरंगी सामना होऊ शकतो. माजी आमदार संजय मामा शिंदे, दिग्विजय बागलगड आणि विद्यमान आमदार नारायण पाटील अशी तिरंगी लढत होऊ शकते. 2016 साली झालेल्या सोलापूर जिल्हा परिषदेत राष्ट्रवादीच्या हाती सत्ता होती तर भाजपनं मुसंडी मारली होती. सोलापुरात कमळ फुलवण्याची जबाबदारी पालकमंत्री जयकुमार गोरेंवर भाजपनं सोपवलेली आहे. याच दृष्टीनं भाजप आता कामाला लागली आहे. सोलापुरात माळीनगर, दही, लक्ष्मी दहिवडी, वेळापूर अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव आहे. भंडारकवठे अनुसूचित जमाती महिलांसाठी राखीव आहे. सलगर, महूद बुद्रुक, दामाजीनगर, वळसंग, कासेगाव, नान्नज, उपळाई ठोंगे, वागदरी, पोखरापूर ओबीसींसाठी राखीव आहे. संग्रामनगर, केम, निमगाव, कुंभारी, उपळाई बुद्रुक, एखतपूर, टेंभुर्णी, उपळाई, घेरडी ओबीसी महिलांसाठी राखीव आहे. वीट, पांडे, चपळगाव, मोडनिंब, कोर्टी, भोसरे, शेळगावार, मालवंडी, कामती बुद्रुक, भोसे, कडलास, वाखरी, गोपाळपूर, हुलजंती, हत्तूर, मंद्रुप, पांगरी, बेंबळे, वांगी ही सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असणार आहे. तर चिखलठाण, मानेगाव, कुडू, पानगाव, दारफळ, बीबी, कोंडी, आष्टी, नरखेड, पेनूर, कुरुल, करकंब, मांडवे, फोंडशिरस, पिलीव, जवळा, चोपडी, कोळा, भोसे, बोरामणी आणि नागणसूर सर्वसाधारण वर्गासाठी राखीव आहे.
सोलापूर जिल्हा परिषद भाजपसाठी महत्वाची असणार आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत याच सोलापूरनं भाजपला 3 धक्के दिले. धैर्यशील मोहिते पाटील माढा लोकसभा मतदारसंघातनं विजयी झाले आणि भाजपचा पराभव झाला, तर सोलापूर मतदारसंघातनं प्रणिती शिंदे विजयी झाल्या. याशिवाय माळशिरसमधनं फडणवीसांचे निकटवर्तीय राम सातपुतेंचा पराभव झाला. त्यामुळे मिनी मंत्रालय असलेल्या सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीत कमळ फुलवणं भाजपसाठी महत्वाचं असणार आहे. सोलापुरात काँग्रेस आणि शरद पवारांची ताकद तितकीच मोठी आहे. त्यामुळे सोलापूरचं मिनी मंत्रालय कुणाकडे जाणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सौरभ वाघमारेसह संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Solapur.